मग बोल काहीतरी त्याच्यात.
सगळ्यात आधी माझंच लग्न झालं.
हा.
मग स्वातीचं झालं.
या आहे माझ्या मामी, यांचा चेहरा पाहून घ्या.
मामी
आणि इकडं चहा करते.
तुला प्यायचंय चहा? मामीने टाकून दिलाय, मी फक्त उकळायचं काम करते. सब मावशी झालं पाहुणे वय तुला म्हणा की चहा पिऊ. आवरायचं पटापट, मग लग्नाला जायचं. हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि ना आता आम्ही चाललेलो आहे लग्नाच्या हॉलवरती. रात्री आम्ही इथंच मावशीच्या घरी मुक्कामाला होतो. आल्यावर काही शूट काढला नाही, सकाळी पण काहीच काढला नाही. आवरता आवरता हा टाइम झाला आम्हाला. आज मावशी पण येणार आहे लग्नाला. हे अनुष्का पण रेडी झाली. आम्ही दोघी आज मॅचिंग मॅचिंग आहे. आमचा लुक कसा वाटतो?
ओढणी घेऊ का नको?
ओढणी घे ना.
कॉमेंट करून सांगा.
कॉमेंट करून सांगा तर लग्न होऊन जाईल. आणि आमच्या मम्मीचा पण मेकअप कसा वाटतो सांगा.
मी आज अशी साडी घातली.
आज छान साडी घातली मम्मीने आणि मी अशीच घातली आज, सिम्पल सिम्पल.
ए, ओढणी घेऊ का नको?
आणि ही माई चुलत बहीण आल्यापासून मेकअप करू राहिली. हा, ही माई आल्यापासून बहीण मेकअप करू राहिली, पण हिचा काही मेकअपच आवरा ना. आवर रे, तवर आता.
ए, झालं ना, थांब ना.
इकडं पाय ना, जा, आवर आवर.
झालं झालं झालं.
चला आम्ही निघतोय आता.
आणि मेकअप कोणी केला आहे?
हेअरस्टाईल भावाच्या मुलीने केली आणि अनुष्काने माझा मेकअप केलाय आज. कसा वाटतोय कमेंट करून सांगा.
बघ किती चांगला केलाय. बिना मेकअप आर्टिस्ट असताना एवढा भारी.
बिना मेकअप आर्टिस्ट आहे ना तू?
जर झालेच तर काय करायचं?
झालेस तर. हा
हे काय लागले?
तिला ते मोस आहे.
तर आज आहे ना काकून मी मॅचिंग मॅचिंग आहे. मला काकू मॅचिंग झाले. आम्ही न विचार करता सेम झालो का ग? फक्त साडी वेगळी आहे. आमच्या काकूला आहे ना व्हिडिओ बोलायचा लय कंटाळा येतो. चला आता आम्ही हॉल पर्यंत चाललोय. हॉल इथं जवळच आहे, त्यामुळे म्हटलं पायी पायी जाऊन. ऊन पण खूप झाले. चल मावशी, ए चला ए महिनांनो. ही वार माया नुसते हळूहळू चालत.
श्री किरणजी टोपले, अविनाश टोपले आपल्याही या शुभविवाह प्रसंगी उपस्थित राहिल्याबद्दल हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
ए दीदी, तू काय करते का? एक कॅमेरा.
या ठिकाणी सन्माननीय श्री छबुराव खेमनर आपणही उपस्थित राहिला, आपलंही स्वागत.
ए इकडे बघा इकडं.
पिशी देऊ, पिशी द्या ना आम्हाला.
भारी साडी आहे का?
समजा नाही ना आणेल असं पिशी.
साडी.
चला आपण चल. लय भारी दिसते ग. मस्त नाही कशी दिसते ग?
तुमची पण छान, तुमचा असं
कलर सेम आहे थोडा थोडा, पण असं म्हणजे दिसायला चांगली दिसते का? या खाली या, मी दोन या खाली पटापट. छान दिसते बर का. पण 2-3 दिवसांनी विकायला पाहिजे, कारण मी 1-2 दिवस इकडे.
छबुलाल सय्यद आपण या ठिकाणी उपस्थित आहात. दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याबरोबर सन्माननीय साहेबराव किसन पाटील डोलनर, विद्यमान संचालक मांडवा सोसायटी, आपण या ठिकाणी उपस्थित आहात. दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक आपलं.
मी आलो आता फोटो शूट करायला का. आज मस्त मस्त फोटो काढणार आम्ही अपलोड करणार. तोपर्यंत चालू आहे तिकडं. आणि फोटो काढायला जागाच नाही वाटते इथं.
ए कलवरी पा.
नवरदेवाची कलवारी नवरदेवाची काय इकडून या.
सर्वांना विनंती असेल की आपण
वरवाणी कोणाला आहे ग? आपल्यात नसती वरवाणी, आपल्या पोरीचं लग्न आहे का? हाय.
तर मी कन्यादानासाठी हा 5 डब्याचा सेट आणलेला आहे आणि मी मावशीला पाठवलं होतं. मावशीला म्हटलं तुला जी वस्तू आवडेल ती घेऊन ये, कारण तिथून गाव लांब होतं मावशीच्या घराजवळून आणि लग्नाला उशीर पण झाला होता. मग मावशी म्हटली की मी पटकन जाऊन घेऊन येते. तर मावशीने हे 5 डब्याचे सेट घेऊन आलेले आहे आणि आता हे मी कन्यादान करणार आहे. तर नवरीला खूप सारे फर्निचर आणि भांडे आलेले आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितलं नव्हतं की ही वस्तू घ्या म्हणून, मग आम्ही आमच्या मनानेच आणले. जर त्यांनी सांगितले असती मोठी वस्तू घ्या तर मोठी पण घेतली असती, पण त्यांच्या सगळ्या वस्तू तिकडेच ॲडजस्ट झाल्या तिच्या आत्यामध्ये आणि मामांमध्ये. त्यामुळे त्या म्हटल्या की मावशांना जे आवडेल ते घेऊन या. तर आता मी 5 डब्याचा सेट आणलेला आहे आणि आता नवरी नवरदेव मंडपामध्ये आलेले आहे. वरवळण्या पण झाल्या आहे आणि आता थोड्याच वेळात लग्न लागेल, मंगलाष्टका सुरू होतील. आणि सप्तपदी सकाळीच झालेली होती. सकाळी आम्ही काय आलो नाही, कारण सकाळी आमचं आवरलं पण नव्हतं आणि सकाळी 8-8:30 वाजता सप्तपदी होती. त्यामुळे मग म्हटलं जाऊ दे आता डायरेक्ट मंगलाष्टकाच्या वेळेसच जाऊ हॉलमध्ये.
आणि आमच्याकडे एक पद्धत आहे की लग्न लागायच्या वेळेस नवरीची चुलती, मावशी, आई ह्या सगळ्यांनी मिळून तुळशीला पाणी घालावं लागतं.
खरं तर आजच्या या अतिशय मंगलमय वातावरणामध्ये आजच्या या शुभदिनी शुभमंगल प्रसंगी खरं तर आमच्या वालवेगावचे सामाजिक कार्यकर्ते आदरणीय भास्कर नामदेव पाटील लोहटे असतील, आदरणीय दिनकर नामदेव लोहटे असतील, यांचे या ठिकाणी पुतणे आणि सर्वच मान्यवर मंडळी या नवदाम्पत्यास या ठिकाणी अक्षतारूपी आशीर्वाद देणार होतात.
जेव्हा मंगलाष्टकं होतात तेव्हा इकडे तुळशीला पाणी घालायचं असतं सगळ्यांनी मिळून. तर इथे सगळ्याजणी माझ्या चुलत बहिणी, नवरीच्या चुलत्या आणि माझ्या काही आत्याच्या मुली पण आहेत. तर आम्ही आता सगळ्या मिळून इथे तुळशीला पाणी घालणार आहे आणि नवरीची आई पण आहे.
परंतु काही प्राथमिक स्वरूपामध्ये आपले अक्षतारूपी आशीर्वाद शब्दांकित करण्यासाठी काही मान्यवर मंडळी आहेत.
आणि अजून एक पद्धत आहे की नवरीच्या मामीने कुलूप लावलेलं असतं, त्या कुलपाची चावी उघडायची.
आपण वेळ भरपूर झालेला आहे, मोजक्याच मान्यवरांचा या ठिकाणी शुभ आशीर्वाद घेणार आहात.
जेव्हा मंगलाष्टकं पूर्ण होतील, लग्न लागेल तेव्हा कुलपाची चावी उघडायची, अशी एक पद्धत आहे आमच्याकडे.
त्यामध्ये या ठिकाणी विनंती कराल की आपण मुला मुलींना शुभ आशीर्वाद देण्यासाठी माईककडे यावं. चला सर. त्यानंतर सन्मान्य जिजाऊ पाटील खेमनर सर यांना विनंती असेल की आपण मुला मुलींना शुभ आशीर्वाद देण्यासाठी माईक यायचे. प्रथमतः सन्माननीय गळंगे सर.
मी प्रथमतः आपलं सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो, हार्दिक आभार व्यक्त करतो. आज या शुभमंगल प्रसंगी चिरंजीव
नंतर आमच्या मालवेगावचे माजी सरपंच यांना विनंती असेल.
या शुभमंगल प्रसंगी उपस्थित असणारे सर्व पाहुण्यांचं मी प्रथमतः सहर्ष
चिरंजीव सरेबापू, त्याचप्रमाणे जिजाभाऊ कोळे.
कन्या चिरंजीवची सौका स्नेहा भाऊसाहेब नामदेव लोहटे यांचे चिरंजीव सरेबापू यांचा शुभविवाह या ठिकाणी संपन्न होत असताना कोळेकर पाटील आणि लोहटे पाटील या दोन्ही परिवाराच्या विनंतीला आपण सर्व मान देऊ.
या ठिकाणी एक सूचना आहे, सर्वांनी शांतता राखायची आहे. या ठिकाणी एक सूचना आहे, आपण सर्वजण या डिजिटल युगामध्ये वावरतो. लग्न लागेल तर आहार घालायच्या वेळेला मुलाला कोणी उचलून घ्यायचं नाही, अजिबात गडबड गोंधळ करायचा नाही. आपण पाहिलेलं आहे का लग्न लागल्यानंतर सुद्धा विवाह मोडलेले आहेत, याची या सूचनेची सुद्धा दक्षता घ्यायची. आणि गुरुला विनंती आहे, पाच मंगल वास्तक म्हणा.
निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्ये वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ताकरी नंतरेव ताराबलं च तदैव विद्याबलं च तदैव लक्ष्मीशेखरं स्मरामि. इष्टदेवता कुलदेवता शुभ शुभ सावधान, ग्रामदेवता स्थान शुभ शुभचंद्र सावधान, ब्रह्मा सावित्री लक्ष्मीनारायण शुभ शुभचंद्र सावधान, उमामहेश्वर देवता शुभ शुभचंद्र सावधान, वादन श्रीवादन शुभ लग्न सावधान.
सर्व पाहुणे मंडळींना विनंती आहे, आपण वेळात वेळ काढून आलात, आपल्या सर्वांचा आभार. जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये.
याला प्यारी रोज पैशासाठी मारी एवढी काढू याला प्यारी सांगा.
इथं राहू कोणाकडे सांगा भीमरा.
मग सांगा ना, एवढे भांडे आलेले. त्याच्यावर नाव आहे पाहिजे. या वहिनीला उलट्या झाल्या, झोपल्या आता आरामात.
आता पाट्या.
पाट्या घ्यायच्या का आता वरमायांच्या? चला मग पाट्याचा कार्यक्रम करू आपण. हो मॅडम, मी काय म्हणते, हा इकडे भांडे भरायची तयारी चालू झाली, भांडे भरायले.
वा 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 वा, खालचे भरू नका आता. नाचा आता, नाचा.
हात लागल्यामुळे
वहिनी
हो ना, असं नाही चालायचं.
तुझा फोटो नाही गाडी देवी.
कुंकवाचा कार्यक्रम सुरू होणार आहे ना.
कुठे चालले? अरे कुठे चालले? टन मारला त्यांनी डायरेक्ट. आज्या बाज्या. हा हा, वडा वडा.
वरमाया आल्या. पावडरचा डबा नाही आणला का तुम्ही?
पाय धुवायचे, बस ना खाली.
पाण्यात
घ्यायची नाही.
पाण्यात मान राहतो पैशाचा.
थोडं वर पाहायला आवाज आला.
टाकू का इथून पुढं?
अगं टाका ना, टाका पाण्यात, त्यामध्ये उचलले आम्ही पाणी.
फोटो वाल्यांना जादा माहिती राहत. कोणता ब्रश? ब्रश ते वहिनी का दिले? मी मला लावून घेतली. ते काढून घ्या कधी.
तेल बिल चोळायचं पटापटा लगेच.
हे इथली खालची ते काढून घ्या.
पावडर बिवडर लावायचे असते मग. असं
कोण लावायचं ते कळलं पाहिजे. ए, यावर महिला.
बास बास, आता उठव.
नवरदेवाची आई कुठे?
तू जा, तू जा.
आय, नवरदेवाची आई कुठे?
तुम्हाला आरसा नाही दाखवला, तुम्ही खाली बसले बायाले बाया.
हो, दाखवा ना आरसा.
ही आई ना, या बसा, मी तुम्हाला या काढ.
आता
बरं घे, घे फोटो घे.
तर आता सगळे लग्नाचे कार्यक्रम झालेले आहे आणि आता नवरीला वाटं लावायचं आहे. तर वाटं लावायला पण सगळेजण थांबले होते आणि नवरीचे वडील आणि नवरी खूप जास्त रडत होते.
काय नाही, चला झालं.
तर आता सगळे लग्नाचे कार्यक्रम झालेले आहे आणि आता नवरीला वाटं लावायचं आहे. तर वाटं लावायला पण सगळेजण थांबले होते आणि नवरीचे वडील आणि नवरी खूप जास्त रडत होते.
काय नाही, चला झालं.
गुंडा तुटलाय का? जाऊ द्या, सांगा तुम्ही समजून कशाला कशाला त्यांना करणार.
ते गेले विसरून, जाऊ दे, चला. हे जा.